मुंबई, ठाणे, भिवंडीतील पाणी पुरवठ्यावर परिणाम, पाणी जपून वापरा, मुंबई महापालिकेचे आवाहन. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. बृहन्मुंबई महापालिकेला पाणी पुरवठा करणाऱ्या पिसे येथील न्यूमॅटिक गेट सिस्टममध्ये तांत्रिक बिघाड झाला असून त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात येणार आहे. एक आणि दोन डिसेंबर दरम्यान हे काम होणार आहे. पिसे येथून ठाणे आणि भिवंडीलाही पाणी पुरवठा होतो. ठाणे आणि भिवंडी येथून मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या मुंबईपर्यंत येतात. त्यामुळे या दोन्ही शहरांना पाणी पुरवठ्यातील काही वाटा दिला जातो. दुरुस्तीच्या कामामुळे साहजिकच या दोन्ही शहरांच्या पाणी पुरवठ्यावरही परिणाम होणार आहे. दुरुस्तीचे काम दोन दिवस चालणार असले तरी पाणी पुरवठ्यात मात्र पाच दिवस कपात असेल. दोनच दिवसापूर्वी लोअर परळ येथील तानसा जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले होते. त्यामुळे शहर भागातील अनेक विभागात पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला होता. त्यानंतर आता पिसे येथे बिघाड निर्माण झाला आहे. पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या या शंभर वर्षापेक्षा जुन्या आहेत. त्यामुळे वारंवार बिघाड होऊन दुरुस्तीची कामे हाती घ्यावी लागतात. ही समस्या कायमची दूर करण्यासाठी पालिकेने जलबोगद्याचे प्रकल्प हाती घेतले असून काही ठिकाणची कामे पूर्णही झाली आहेत. बोगद्यामुळे पाणी गळती आणि पाणी चोरी थांबते. बोगदे हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बांधल्याने त्याचे आयुर्मानही जास्त असते. बोगद्याच्या पृष्ठभागावर विशिष्ट रसायनाचे अस्तर असल्याने ते गंजण्याची शक्यता कमी असते. दुरुस्ती कामामुळे मुंबई शहर व उपनगरासह बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत ठाणे व भिवंडी महानगरपालिकेस होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचे आवाहन मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात येतं.